कृषी विना ना जीवंती जीवा सर्वे प्रणश्यती तस्मात् कृषी प्रयत्नेन कुर्वीत सुख संयुता. संस्कृतमधला हा श्लोक आहे. त्याचा अर्थ असा आहे की कृषीशिवाय ही प्राणीसृष्टी, जीवसृष्टी नष्ट होईल. परंतु जर मेहनतीने आपण शेती सांभाळली तर त्यामुळं आपल्या सर्वांना सुख समृद्धी लाभेल. तर अशाच प्रकारे शेतीमध्ये अपार कष्ट करून आपला कांदा गावात एक नंबर येतो. असे आपले हे दोन जाधव बंधू जे एकाजुटीनं शेती करून आपले पीक पाणी चांगले करत असतात. अशा आपण जाधव बंधूंकडे अंगुलगाव येथे आलेलो आहे त्यांच्या कांद्याचा प्लॉट पाहायला. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण आलो आहे अंगुलगाव येथे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव चांगदेव गीताराम जाधव, अंगुलगाव, तालुका येवला, जिल्हा Nashik.
Mobile number?
Mobile number 9579619503.
तर तुम्ही या प्लॉटला आपली काय काय ट्रीटमेंट केली?
या प्लॉटला आपण तुमचे जागोर वापरले सर आणि इकोविटा वापरले आहेत. दोनच स्प्रे वापरले सध्या आता.
तर एकंदरीत काय काय रिझल्ट जाणवला तुम्हाला?
जागोर वापरल्यामुळे कांद्याच्या पातीची संख्या, फुटवा, काळोखी आणि इकोविटामुळे दांडा आणि खालून कांदे गोल बनण्यास सुरुवात झाली आहे.
तर तुमच्या आता आजूबाजूचे जे प्लॉट आहे आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
आता आजूबाजूचे प्लॉट सगळे पिवळे पडले सर, आमचा एकदम हिरवागार आहे. तर मला बाजू शेतकरी म्हणतात तू कोणते औषध वापरले, काय वापरले, तर मी त्यांना एकच सांगतो, माझा फक्त इकोमॅक्स कंपनीवर भरोसा आहे, दुसऱ्या कंपनी आपला भरोसा नाही. तर मागच्या वर्षी मी 18 गुंठ्यामध्ये 60 क्विंटल कांदे काढले होते. यावर्षी बी आपले दोन दोन महिन्याचे कांदा झाला सर. हे बघू शकता तुम्ही, 2 महिन्याचा कांदा झालाय. याला आता साईज मास्टर एक स्प्रे घ्यायचा आहे तुमचा कंपनीचा. तीनच याच्यामध्ये कांदे निघून जातात, जास्त खर्च करण्याची गरज नाही पडत या औषधामुळे.
तर शेतकरी मित्रांनो, चांगू भाऊ मागच्या वर्षीपासून आपलं जे इकोमॅक्स ॲग्रोचं कांदा उत्पादनाचं शेड्यूल आहे ते फॉलो करताय. त्यांना मागच्या वर्षी पण खूप चांगले रिझल्ट आले. ह्या वर्षी त्यांचा प्लॉट गावातले टॉपचा प्लॉट आहे. हे रोडच्या कडाला प्लॉट असल्यामुळं बरेचसे शेतकरी बांधव आवर्जून इथं थांबून प्लॉट बघता आणि हे आपल्या जाधव बंधूंना विचारता, भाऊ काय ट्रीटमेंट आहे काय नाही, आणि ते पण त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करता. तुमचा पण कांदा पिकामध्ये जर काही समस्या असेल काही तर तुम्ही आपलं इकोमॅक्स ॲग्रोचं जॅग्वार, इकोविटा आणि साईज मास्टर असे आपले 3 स्प्रेमध्ये पण तुम्ही तुमचे कांदे काढू शकता. आणि हा प्लॉट तुम्ही पाहू शकता, एकदम जोमात आहे. 2च महिन्याचा प्लॉट आहे आणि आता साईज मास्टरचा स्प्रे झाल्यावर हा 10-15 दिवसात विरळणी लाईन असा. तर भाऊ, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगायचंय तुम्हाला?
इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी इकोमॅक्स ॲग्रोचे औषधं वापरून नक्की बघावे आणि आपला प्रत्यक्ष डोळ्याने रिझल्ट घ्यावा.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्यासोबत उंदीरवाडीचे एक प्रगतशील शेतकरी सागर भाऊ पण आहे. सागर भाऊ, तुम्ही हा प्लॉट पाहून काय वाटलं तुम्हाला?
खरोखरच हा डोंगर भागात असलेला प्लॉट एकदम छान आहे. कुठे शेंडा वगैरे करपलेला नाही आहे, एकदम हिरवागार. आणि आत्तापर्यंत मी तर 2 महिन्याचा कांदा असा बघितलेला नाही, नाहीतर शेंडे वगैरे करपा खूप असा आजाराने झालेला प्लॉट असतो. पण पावसाच्या दृष्टीने जर बघितलं तर एकदम छान आहे हा प्लॉट आणि साईज वगैरे आत्ता आणि 2 महिन्याच्या मानाने एकदम छान आहे.
2 महिन्याच्या मानाने एकदम चांगली आहे.
आणि इकोमॅक्स ॲग्रोचे प्रतिनिधी आम्हाला ज्यांना कोणा अजून इथून पुढे भेटत असतील किंवा त्यांचं मार्गदर्शन जे घेतील ते खरोखरच सक्सेस राहणार यापुढे. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. तर शेतकरी बंधूंनो, ह्या भागात भरपूर पाऊस झालेला आहे. पावसामुळं खूप प्लॉट खराब झाले. भाऊ, तुम्ही आपल्याला रोपाचे बी फोटो टाकले होते, अक्षरशः पाणी तुंबलेलं होतं त्याच्यामध्ये आणि कांद्याच्या वेळेस पण पावसाचा भरपूर त्रास झाला.
तुमलेलं.
आपण ते फोटो स्क्रीनवर पण पाहू शकता. तर एवढ्या सगळ्या परिस्थितीला तोंड देऊन आज हा प्लॉट एकदम जबरदस्त उभा आहे. तर तुम्ही पण इकोमॅक्स ॲग्रोचं जॅगवार इकोविटा साईज मास्टर आपला अग्नी 2 हे उत्पादनं वापरून तुमचा कांद्याचा प्लॉट एकदम जबरदस्त करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद.